जय शिवराय मित्रांनो, स्वराज्यावर ज्यावेळी मिर्झा राजा जयसिंग ह्याच्या रूपात एक डोंगरा एवढं संकट आलं, त्यावेळेस सगळ्यांना असं वाटलं की औरंगजेब आता सगळं स्वराज्य गिळून टाकतो की काय. पण छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजामाता ह्या दटून उभ्या होत्या आपल्या स्वराज्याची रक्षा करण्यासाठी. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेस मिर्झा राजा जयसिंगला एक पत्र लिहिलं तह करण्यासाठी आणि राजाने त्याला ते पत्र पाठवलं. पण मिर्झा राजा जयसिंगने त्या पत्राचं उलट उत्तर दिलं. ते उत्तर इतकं अपमानास्पद होतं
की आकाशातील असंख्य ताऱ्याप्रमाणे अगणित असलेली मुघल सेना तुझ्या विरुद्ध दक्षिणेत नामजद झाली आहे. तू तुझ्या डोंगराळ आणि जंगलांनी वेढलेल्या प्रदेशाच्या भरवशावर फारसे राहू नये, कारण परमेश्वर कृपेने शाही फौजेच्या झंझावातासमोर तो प्रदेश भुईसपाट होऊन जाईल. जर तुला तुझ्या आयुष्याची शाश्वती पाहिजे असेल तर तू तुझा डोंगराळ प्रदेशाचा आणि किल्ल्याचा मोह सोडून दे व मुघल दरबाराची गुलामी पत्करून स्वतःची सरफराजी करून घे. अन्यथा जे तुझ्या नशिबी येईल ते तुझ्या कर्माचे फळ असेल.
पण छत्रपती शिवाजी महाराज मजबूर होते, त्यांचे हात दगडाखाली अडकले होते, त्यामुळे त्यांना काहीच करता येत नव्हतं. मग त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः निघाले आणि मिर्झा राजा जयसिंगला भेटायला गेले. मिर्झा राजा जयसिंगला भेटायला गेल्यावरती मिर्झा राजाने त्याच्या माणसाला पाठवलं, शिवाजीला असं सांग, जर तू सगळे गड किल्ले बादशाला देत असेल, त्याची गुलामी पत्करत असेल तरच तू आम्हाला भेट, नाहीतर आम्ही तुला भेटणार नाही, तू निघून गेला तरी चालेल. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं तरी त्याला भेटण्याचा प्रयत्न केला आणि त्याला भेटले. त्यावेळेस मिर्झा राजाला राजांनी सांगितलं का जे दिल्लीचे जे तख्त आहे, या तख्तावरती औरंगजेब बसलाय, ते तख्त तुमचं आहे, म्हणजे हिंदूंचं आहे. आणि त्या तख्तावरती एकेकाळी महाराणा प्रताप हे बसले होते, हे तख्ताचा अधिकार त्यांचा होता आणि हे ह्या मुघलांनी बळकावून घेतलं, ह्याच्या विरोधात तू लढ. पण मिर्झा राजा असं बोलला की मी एकनिष्ठ माणूस आहे, मी काय त्याच्या विरोधात जाणार नाही. आणि त्यांनी महाराजांच्या कुठल्या शब्दाला बळीच पडले नाही. पण त्यांनी महाराजांनी त्याला त्यावेळेस बऱ्याच शपथा देवांचे धर्मांचे असं म्हणजे त्यांना बऱ्याच शपथा वगैरे घातल्या होत्या की तू हे सगळ्या गोष्टी कर, मुघलांच्या विरोधात लढ. पण त्यांनी काय ऐकलं नाही. मग त्यानंतर मग छत्रपती, इथं एक गोष्ट नमूद करण्यासारखी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी 23 किल्ले म्हणजे आपले 80% तर 90% किल्ले त्याला दिले. ही गोष्ट किती मोठी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढे किल्ले जपले, एवढे किल्ले उभे केले, एवढे किल्ले लढून आणले आणि ते सगळे किल्ले परत मुघलांच्या घशामध्ये दिले, म्हणजे परत शत्रूच्या घशामध्ये घातले. ही किती मोठी गोष्ट आहे. एखादा आपल्यासारखा माणूस असता तर तो माणूस जागेवरती हरला असता, त्यांनी फाशी घेतली असती किंवा जीव दिला असता. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी बुद्धीने काम केलं, ते शांत डोक्याने त्यांनी विचार केला, शांत संयमी विचार केला आणि त्यांनी तो तह केला. ते 23 किल्ले त्यांना दिले. आणि त्यावेळेस मिर्झा राजे जयसिंगनी औरंगजेबाला पत्र लिहिलं की छत्रपती शिवाजी महाराज आणि माझा तह झाला आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्याकडनं आम्ही 23 किल्ले घेतलेत, पण शिवाजी महाराज तुमची मनसबदारी घ्यायला किंवा तुमची गुलामी पत्करायला नाही म्हणतोय. तो म्हणतो की औरंगजेब हा हरामी माणूस आहे, नीच माणूस आहे, आम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवून आम्ही त्याची गुलामी नाही करू शकत, आम्ही आमच्या स्वराज्यातच राहू.
तुम्हाला जर असं वाटतं तर आमचा मुलगा शंभूराजे त्यांना तुमचा मनसबदार म्हणून घ्या, त्याला तुम्ही मनसबदारी द्या. तर असं त्यांनी म्हणजे मिर्झा राजांनी औरंगजेबाला सांगितलं. तर औरंगजेब त्या गोष्टीला मान्यता दिली त्याने आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला तुम्हाला भेटायला यायला लागेल. त्यावेळेस सगळ्यात मोठं संकट तर ते होतं. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या मनात तर भीती असणारच, पण त्यांची आई जिजामाता होती. जिजामाता त्यांच्या डोक्यावरती किती मोठं संकट असणार. आणि ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज तहाच्या नंतर राजगड किल्ल्यावरती आले, त्यांनी आपल्या मातेचं दर्शन घेतलं, स्वराज्यामध्ये फिरले, स्वराज्याच्या माणसांना सांगितलं की आम्ही अशा अशा ठिकाणी चाललो आहे. तर त्यावेळेस स्वराज्यावरती काय अवस्था, स्वराज्याची काय अवस्था झाली असेल, स्वराज्यावरती किती मोठं संकट असेल, पूर्ण काळाचा पडदा पडला असेल. कारण की स्वराज्याचा छत्रपती 36 वर्षाचे होते ज्यावेळी, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचे छत्रपती, जे स्वराज्याचा वर्तमान काळ होता आणि स्वराज्याचं भविष्य म्हणजे शंभूराजे, ते शंभूराजे 9 वर्षाचे होते, त्यांनासुद्धा छत्रपती शिवाजी महाराज घेऊन चालले होते. त्यावेळेस त्या जिजामातेला काय वाटलं असेल, त्यांचे ते सुद्धा वडील होते, त्यांच्यासुद्धा जीवाला त्रास झाला असणार त्या गोष्टीने. पण जिजामातेला त्या गोष्टीने किती त्रास झाला असेल, शेवटी आईचं काळीज आहे, त्यांना किती त्रास झाला असेल त्या गोष्टीने, तरी पण ते तिकडे घेऊन गेले. बरं, ह्याच्यामध्ये पण छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस राजगडवरून आग्र्याला निघाले त्याच्या आधी अजून एक गोष्ट घडली. छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढं सगळं स्वराज्य घडवलेलं आहे, ते स्वराज्य सगळं असंच सोडून जाणं हे त्यांच्या मनाला पटत नव्हतं. त्याच्यामुळे स्वराज्य सोडून जायच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक किल्ल्यावरती, स्वराज्यातील प्रत्येक किल्ल्यावरती पत्र पाठवलं की आम्ही 6 महिन्यासाठी बाहेर जातोय, आमचं काही इथं लक्ष नसणार आहे, आम्ही इथं नसणार आहे, तर तुम्ही प्रत्येकाने आपला किल्ला आपल्या ताब्यात असताना जो किल्लेदार आहे त्यांनी आपला किल्ला सांभाळून ठेवावा आणि रात्रीच्या प्रहराला म्हणजे 5च्या नंतर रात्रीचा जो प्रहर असतो, अंधारा पडल्याच्या नंतर किल्ला खोलायचा नाही जोपर्यंत सकाळ होत नाही तोपर्यंत. तर अशा गोष्टी त्यांनी सर्व स्वराज्यामध्ये सांगितल्या आणि सर्वांनी त्या मान्य केल्या. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी अशीच एक परीक्षा घ्यायचा प्रयत्न केला आणि राजगड किल्ल्यावरून रात्रीचे ते लोहगड किल्ल्यावरती गेले आणि लोहगड किल्ला त्यांनी रात्रीचा दरवाजा ठोकला. दरवाजा ठोकल्यावरती तो किल्लेदार, त्याचं नाव माहीत नाही कोण होता, पण तो किल्लेदार होता. त्या किल्लेदाराला सांगितलं की मी छत्रपती शिवाजी महाराज हे माझ्या पाठी दुश्मन लागलेत आणि मी दावत इकडे माझा जीव वाचून आलो आहे, तू दरवाजा खोल, मला आतमध्ये येऊ दे. पण तो किल्लेदार काय बोलला, मला माफ करा म्हणला, मी काय तुम्हाला दरवाजा खोलू शकत नाही, तुम्ही काही करा, तुम्ही कसंही वागा, तुम्ही कुणी असू द्या, छत्रपती शिवाजी महाराज असू दे दुसरं कुणी असो, आमच्या राजांनी सांगितलेलं आहे की रात्रीच्या प्रहराला दरवाजा खोलायचा नाही.
कंचा काळी करू द्या माझे आमच्या भाराने ठासली.